सकाळ सकाळी उठले. सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा. Good morning. आणि श्रद्धा दिवसभर अभ्यास करते, ग्रीटिंग करते आणि काय करते का, पेंटिंग करते. काय काय करते, काय काय खाऊन आली?
मी
चहा बिक्की खाल्ली. अजून सईवानी संध्यावानी उठले
नाही झोपायलेत.
नाही? उठले अजून झोपायले तर. आणि श्रद्धा आमची सकाळ सकाळी आंघोळ केले लवकर. हा, आम्ही आई देवपूजा करायला लागले इथं आणि आम्ही बघत बसलोय आईला. का नाही पिलो? हम्म, सगळ्यांना हाय कर. <laughs>
दात बघा कुठे चालले. पावडर काय लावलं नाही काय?
बोट बोट चोकून चोकून. बाय अक्षुबी आंघोळ करून आली. हम्म, आणि सकाळी ते सकाळ सकाळी आईची छान देवपूजा झाली तेव्हा. आणि बरेच ताई मला मंगल कलशाबद्दल विचारतात ना, तर आपल्याकडे खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी मंगल कलश ठेवत नाही. आणि आईचं हे बघा, दरवर्षी उगवत आहे का नारळ? नाही, छान असं उगवलेलं आहे नारळ पण. आणि आईची मस्त देवपूजा. आणि मी आणि आई आपल्या पण देवाऱ्यावरती आहे ना हे तांब्या एकाच वेळेस घेतलेले हे दोघींचं सेम सेम आहे. अक्षू चहा दूध पिली? पिली ना? नमस्कार करू देवाला. श्रद्धू योगबाई काय पाहिजे? बॉक्स पाहिजे? जे मनी प्लांट आहे ना, आता हे पावसाळ्यात सुधारते बघा. आता मी जाताना घेऊन जाणार आलेगावला थोडं, म्हणजे कुंडीत लावलं की येईल. उन्हाळ्यात किती प्रयत्न केलं आलंच नाही, पण आता का माहिती आता जास्त वाळते का माहिती. आता आई हे बघतेत का नाही. आणि इथं आई होममेड चिगळाची भाजी काढते. पूर्ण उपसूनच काढाले, कट करून काढ की का उपसू काय मग?
आणि नाही येते. उपास एक कडे उपासाचं.
हा, घरगुती ताजी भाजी एवढ्याच वापरत आपलं टाकलंय. ह्याच्यामध्ये त्या दुकानातल्या मेथी पण टाक, अर्धे ते तर मेथी टाक.
हा.
शेपूचं पण असेल बी आपला शेपू का नाही? नाही काय, मेथी टाक, मेथी लगे उगते पावसाला. काळी माती अर्धा किलो होईल इतकं निघालंय. त्या आळूच्या पानाला घाण पाणीच लागते म्हणते ते, आणि तर चांगलं आलं.
नाही ग, चांगलं कुठं पिवळं पडायला काय पिवळंच पडायला जाऊ.
हा उपदार आहेत नाही का? हम्म, थोडं पिवळं पडालंय. मिरची चांगली आहे का हिरवीगार? घरात बी तयार केलंय काय?
नंदा दिले.
होय. हे बघ देशी मिरची आहे.
लिंबाचा छान आला.
कुठे ना हे ना त्या शेंड काढले की शेंड खुडल्या, लिंबा झाड छान आहे ते अजून.
फुले.
हा, थोडं ह्या बाजूचं खुडलंय, काल तिकडलं जरा खुडलं होतं. जेवढं शेंड खुडेल तेवढं चांगलं येतं. आमच्याकडे भाज्या फुकट देतोय, इथं पाव किलो वरती असं मिळतंय. आता राजगिरीची भाजी, तांदळाची भाजी, शिगळची भाजी आमच्या सीझन चालू झाला आता एकामेकाला.
हम्म. शेतात हां.
होय, एकामेकाला पहिलं डाळिंबाची बागात हेच की बाई, खुरपायला बाया चिगळाची भाज्या काढायला पसरते ना हे. <laughs> आपली आजी किती आणायची ग पहिले मुळ्यात.
केस कुठं दिसलं नाही तर नाही.
नाही नाही. एक अर्धा वापा मेथी, शेपू आणि इकडं अक्षूला खेळायला काय त्याला टमाट्याची भाजी बांधायची, टमाट्याची भाजी लावायची.
रक्त आपण.
हा अक्षू, श्रद्धा इकडे, श्रद्धा इकडे भाजी नीट करूया. तू लवकर का उठली?
मी उठायला.
हं? भरपूर असा पाऊस झालाय, त्यामुळे ह्याच्यामध्ये चिखल. तर ह्याच्यातलं आता आमचं बघा हे मुळी आणि माती काढायचं चालू आहे. आम्ही आता श्रद्धूच्या घरामध्ये ठेवणार आहे भाजी, श्रद्धूच्या घरामध्ये. हा श्रद्धूचं घर घेऊ आपण. हा घेते अजून इतकी तुळस आले, आळू.
खेळायला.
कुठं खेळायला आले तू?
मी इथं खेळते त्याला.
होय का, खेळा. वातावरण बघ लगेच किती छान हिरवं गर्द झालंय. चालली दुकानला अण्णांना डब्बा देण्यासाठी. सावकाश जायकडे ना. सगळ्यांसाठी आज नाश्त्याला शेवयाचं उपीट. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेआठ वाजलेत, पण साडेआठ वाजलेत असं काहीच दिसत नाही. काल पाऊस वगैरे पडले ना, त्यामुळे वातावरण अगदी चेंज झाले असं वाटते. सकाळचे सहा सव्वा सहा वाजलेत. ऊन तर आता गायबच झालं, गरमी गायब आणि थंडी, आणि त्यामुळे जरा बरं वाटतंय सुट्टीला आल्यावर, का नाही अक्षू? आज पण आभाळ गच्च भरले असं वाटतं की पाऊस बिऊस येते की काय. आणि वरती अंथरूण काढून काढायला आले आणि वरची रूम झाडायला आले. झोपतात ना पोरं तिथं, तर सगळे उठलेले आहेत. म्हटलं चला सगळं ठीकठाक करावं. घडी करतात पण मोठं मोठं कसं तरी करतात. व्यवस्थित घडी केलं की नाही थोडंसं बरं वाटतंय. शेवायचं उपीट केलं वहिनीनं. मला काय एवढं जास्तीचं आवडत नाही, पण सगळे खातात. मग मी काय करते, चहा बिस्किट असं खाते. असे कमेंट आले की ताई तू काय कामाला मदत बिदत करते का नाही, किंवा काय वहिनी एकट्या स्वयंपाक करताना दिसतात. घर त्यांचं म्हटलं की स्वयंपाक तेच करताना आपल्याला दिसणार ना. दिवसाची सुरुवात आपण कसं आपल्या घरात सुरुवातीपासून झाड लोटपासून आपण स्वतः करतो आपल्या स्वतःच्या घरात, आपल्या सासरी. तसं आता त्यांच्या घरात ते सुरुवात करतात. मग आम्ही काय करणार, चपात्या जरा करायच्या असेल लाटू लागतो, भाजू लागतो, इमर्जन्सी चपाती करतो. एक जण भांडी घासतंय, एक जण धुतंय. वहिनी आमच्या मस्त असं शब्दात देतात, नका करू नका करू, इतकं आमच्या कामासाठी भांडणं असतात, तुम्ही नका करू. पण आपल्याला असं बसू वाटेल का? नाही बसू वाटत. कोण कपडे धुते, कोण वाळू घालते, एक जण जेवायला वाटते मुलांना, एक जण काहीतरी काही करत राहते. असं दिवसभर आमचं चालू असतं. इतकं आम्ही मन म्हणजे ह्याच्यात राहतो, एक मताने राहतो. तर असं काय तुम्ही काय कमेंट करू नका का कामं केलेली का सगळं दाखवतच राहायचं का. जे आपल्या घराचं घरातलं शेड्यूल असतं आपल्या सासरचं तेच आपण दाखवणार. माहेरात काय त्यांचं शेड्यूल आहे त्यांचंच दाखवणार. आणि आम्ही थोडंफार मदत करतो, ते कधी दाखवते कधी नाही, सगळं दाखवावं असं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही असं काही कमेंट करू नका, मला तर खूप वाईट वाटतंय मग तसं. तर काही हरकत नाही, काहींना माहीत असते, काही ताईंना काही ताईंना माहीत नसते. त्यामुळं चला तर ना अंथरून काढायला घेते आणि झाडून घेते वरचं थोडंफार ना फ्रेश वाटते. आणि खाली जाऊ ना तर वहिनीला बोलले मी आपण दोघी करूया चपात्या. तर काय होते, दोघी दोघी जर काम केले ना तर पटापटा सगळे कामं आवरतात, त्यांनाही बसायला मिळतं, आपल्यालाही बसायला मिळतंय का नाही अक्षू? आत्याला कोण विचारते का काम केले का नाही, पण मम्माला पण बसायला मिळतंय का नाही. तर चला हे सगळं असं हे मोठं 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 काय तर पोरं करून ठेवलेलं आहे. तर आणि हे वरचे जे रूम आहे ना, ह्या रूमला थोडंसं कलरिंग वगैरे राहिलंय. मला वाटतं आता दिवाळीला किंवा उन्हाळ्यात, आता पुढच्या किंवा पुढच्या उन्हाळ्यात किंवा दिवाळीत तेव्हा काहीतरी कलर वगैरे देऊन घेते. आता असे सगळे काय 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 ना छोटे छोटे कामं झालेली आहेत. आईचं औषध खाली जाताना न्यायचं लक्षात करा.
हा. बर.
आता अक्षरचं स्कूल केव्हा चालू होणार?
एक मे.
एक तारखेला? एक मे नाही, एक जून बाळा.
हा. एक जून.
हा. आपले बटाट्याचा रस्सा बनवलाय, तर सगळ्याच मुलांना आवडतंय, मला सोडून. <laughs> मला नाही आवडत. अरे इथं ना हिरवं मूग आहे, घरचंच मूग आहे ना, तर हे हा आपण दिलेलंच आहे का हे का हे मी दिलेलंच मूग आहे. तर शिजवलं कुकरला दोन तीन शिट्ट्या, आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, अजून काय टाकलं, धनजिरे ना, धनजिऱ्याचं वाटण.
धना जिरे.
शक्यतो हिरव्या मिरचीतलंच जास्तीत जास्त तर मुगाची भाजी आणि ह्याची असते डाळ कांदा नाही, छान लागते असं आहे. आणि इकडं जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, छान लागते असं हे.
तर परवा दिवशी पुरणपोळी केलं होतं ना, थोडं पुरण पण राहिलं होतं, तर काय चपाती आणि पुरणपोळी पण बनवलं. कारण आम्ही आल्यापासून दररोज सकाळ संध्याकाळ आमरस आहे, आमरस आहे म्हटले की सगळेच पुरणपोळी खातात. आज ना आम्ही ह्यांच्याबरोबर ती चिठ्ठ्या खेळणार आहे खूप दिवसांनी. असं काय काय नाव लिहिलंय ग?
आमच्या सर्वांची नाव.
काय चोर पोलीस आहे का? चार चार चिठ्ठ्या एकत्र जमा करायच्या आहे?
चार चार
ओके चला उधळा.
आई घे ना.
एक दोन तीन, थांब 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 थांब, चार. चला आम्ही खेळतोय आता चिठ्ठ्या. कुठं तर पडले असेल बघ, कुठं तर पडले असेल बघ. हा घे. की बघा प्रत्येकाच्या ह्याच्यात ना नावं असतात, तुम्हाला दाखवते, नाहीतर माझी चिठ्ठी बघतील ही चोर. आणि एक ए ए का एक नावाचे जर सेम असेल तर आपण नाही, माझे पडले, आपण जिंकलो. जसं की सई आहे, हिंदवी आहे.
अजून अजून काय काय?
एका नावाच्या चार चिठ्ठ्या म्हणजे सई जी सई एक नंबर असे हात टाकली, त्याच्यानंतर कोण टाकलं का मग स्वरा, मग मी, म्हणजे मला झिरो पडले.
मी टाकले स्वराने
नाही, तुला शंभर.
शंभर.
शंभर आहे का?
हा
आणि जे पहिला जिंकते ते हात टाकते ते चारशे.
तो का मी काल खेळत होतो, श्लोक दादा जिंकला.
होय चला उदळा स्वरा.
सेकंड आम्ही
ती बघा बारकं एकटं खेळत बसले.
आता मी
उदा उदा.
असं उतरू नको स्वरा.
पंगत चांगले बसवले की?
मला ते
हा पंगत मस्त बसले जेवायला. तुला ते तिथंच बस की दीदी बरोबर.
काय काय खात्यात विचारायला लागतं.
बरं काय काय आवडतं बाळाला? ए मुलांनो फणस फणस, ए फणस, चलो फणस घ्या जरा, गोड आहे घर.
पोट भरले त्याच्या जेवलं.
एक एक घ्या, एक एक घ्या, एक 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 एक.
वाव, पिकलंय का? पोट भरले आता तर जेवलंय.
बरं राहू द्या, खेळत खेळत तर खायचं का नाही. आणि हे बघा अजून ढगारा भरलाय पूर्ण. हा चला खेळू, चला खेळत खेळत कधी संपल हे सुद्धा सांगता येत नाही परत. बरोबर चिठ्ठ्या खेळणं लहान मुलांसारखं वाटतंय. हा आणि इतका पाऊस पडतोय ना बाहेर खूप जबरदस्त, आणि विजा तरी काय सांगायला नको. बापरे, ए नका येऊ बाहेर, चला. बापरे, ए, चल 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 चल. आणि हे वातावरण बघा अगदी पावसाळ्यासारखं झालंय पूर्ण मे महिना. आणि इथं आतमध्ये सगळे गँग चिट्ट्या खेळून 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 इथं भेळ खात बसल्यात निवांत. भेळ खायचं झालंय. कोण लवकर फ्रेश होते त्यांना मी फिरायला नेणार आहे आमच्या शाळेत. पप्पाची शाळा दाखवू, माझी शाळा दाखवू. हा तू झाले, तू एकटी फ्रेश झाले. मला रस्ता द्या, रस्ता रस्ता द्या. बारक्या तू झालं का खाऊन? तू येणार आहे का फिरायला?
येणार आहे का नाही? तू बस मामाजवळ. हा येणार आहे, चला. तर हे बघा मस्तीनं वहिनी, फक्त त्यात चिंचेचं पाणी नाही.
ते पाणी पण टाकायला पाहिजे.
नाही हम्म मला तर ओलेले आवडत नाही सोनू, अशी सुकी नाही, असं सुकी छान वाटते.
हा, ओली भेळ झाली असती मला. अगोदर मावळणीला देऊ तू, ओली भेळ आवडते.
इकडे पिल्लू मायापाशी तो या. हो का? चार वाजलेत, चहा पाणी वगैरे सगळं झालं. म्हटलं आता एकदम कोंद्यासारखं व्हायलंय, पाऊसच होता सकाळपासून, म्हटलं जरा पाऊस उघडलाय फिरून यावं. तर अगदी शॉर्टकट मार्गाने आम्ही आलोय. तर आपलं दुकान बघा येथेच आहे. ही जी पांढरी टाकी आहे ते आपले दुकान आहे. तिकडून यायचं ते आम्ही इकडून आलो शॉर्टकटनं. पोरं रस्त्यावरती गर्दी असते. म्हणलं चला माझी शाळा तुम्हाला दाखवते. आणि शाळेचं एक विशेष असं आहे तुम्हाला ते सांगते, ज्या शाळेत माझी बहीण मी वगैरे शिकलो त्या शाळेत माझा भाऊ कामाला आहे. आता तुम्हाला दाखवते. तर खूप साऱ्या आठवणी आहेत त्या शाळेमध्ये. आठवी, नववी, दहावी असं हे तीन वर्ष मी इथं काढले. अगदी आपलं घर येतेच, हे घर पण दिसते आणि दुकान पण दिसते. तर हे बघा हे दुकान आणि जे दोन रूम दिसतात सोलारच्या खाली ते आपलं घर. इतकं जवळ आहे अक्षरशः ना जेवायला सुटलं का नाही मी घरी जायची जेवायला, इतकं जवळ होतं घर. खूप मजा यायची त्यावेळेस. अक्षरशः मैत्रिणींना ना डबा घेऊन माझ्या घरी जेवायला यायचे, मग भाजी त्यांना मी द्यायची <laughs> आपल्या घरातली, त्यांची भाजी मी खायची. तर आपल्या शाळेचं नाव हे छत्रपती शिवाजी विद्या मंदिर, सोरेगाव, तालुका उत्तर सोलापूर. तर हे आहे बघा. आधी ना आमची जी इमारत होती ती अशी साध्या पद्धत. काय अमुबाई, हा माझीच फ्रेंड ह्या शाळेत कामाला लागले. सगळे इथलेच आहेत, इथं शिकले, इथंच कामाला लागले सगळे. तर मग आम्ही ज्या वर्गात शिकलो ते वर्ग हे आहेत, म्हणजे ते वर्ग आता बोर्डिंग करून टाकलेत आणि आताची नवीन इमारत आहे. काय करायली का तू बोला लागलेस? <laughs> तर ही पण इथं शिकले ह्या शाळेत. हे शाळा, पोरं गेले आतमध्ये. आणि शाळेचा रिझल्ट पण किती छान लागले बघा, दहावीचा रिझल्ट तर त्र्याण्णवचा हायेस्ट आहे. आणि आजकाल मुलीच हायेस्ट येतात. हे बघा त्र्याण्णवचा हायेस्ट आहे. परत तिसरा नंबर आहे त्र्याऐंशीचा. निकाल पण शाळेचा चांगले लागलेले. ही आहे माझी शाळा. ओ म्हणजे अक्षूचे पप्पा इथे काम करतात, ह्या कार्यालयात असतात का नाही अक्षू? श्रद्धा, तुझे पप्पा कुठे आहेत शाळेला? इथंच ताला आहे पप्पाचे.
इथंच आहे दरवाजा पप्पांचा.
हा इथंच. हो ए आता खेळा बघ निवांत आता. हो आणि ते दूरवरचे विद्यार्थी असतात ना, त्यांना असं स्कूल बसने आणतात. एवढी सोय आहे आपल्या शाळेत. तेव्हा अशी मस्त शाळा आहे. आलं का नाही सगळ्या मैत्रिणी वगैरे आठवतात. आणि गेल्या वर्षी ना सुट्टीला माझी दीदी सुद्धा होते, तर मी माझी दीदी ना दररोज इथं यायचो आणि इथं बसायचो. आणि जसं आता पोरी खेळतात ना, सेम अशा पद्धतीनं ना पोरी खेळत होते. आणि थोडं बाहेर आले की बरं पण वाटतंय. आणि कसं स्वरा वगैरे लहान आहेत ना, जास्त बाहेर येता येत नाही. काय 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 बघू, पडशील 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 ने. बर बर बर, अगो बाई अगो बाई अगो बाई अगो बाई, झोका झोका खेळताय. आणि यांचं चाललंय खेळायचं आणि भारी वाटायला लागलं इथं आल्यानंतर. आणि म्हणजे त्यावेळेस काही इतकं काही सुधारित नव्हती शाळा, पण किती जरी नवीन इमारतीजवळ जरी बसलो आपण, पण त्यावेळेसची जी इमारत, त्यावेळेसचे जे शिक्षक, ते सगळं असं आठवतंय अक्षरशः. ह्या साईडला ना आमची म्हणजे प्रार्थना वगैरे असायची, भारी वाटतंय. हे बघा पोरं, बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय, एकदम बारीक पाऊस चालू झालाय अजून, पण भारी वाटतंय फिरायला. कशी वाटली माझी शाळा हे तर हे सांग. ह्यांचं काय चाललंय <laughs> आणि ह्यांचं काय चाललंय. आणि वरती आभाळ बघा. आणि मी बसलोय का बाजूला, पोरा म्हटलं खेळू दे आता निवांत ह्यांना. पिलू तू नाही खेळत? इथं तांबाला आल्या. एक पाऊस आला आलाय. चला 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 घरी लवकर, चला दुकानात जाऊ.
अगं इकडून जायचं ना?
नाही इथून जाऊ, जवळ ते
अगं हे तर खूप चिखल आहे.
साईडनं जाऊ की ओके त्या बाजून जाऊ. चला, पावसाचे किडे पण फिरायलेत. ए बालक्या बारक्या मागे लागला आत्या, चला की पाऊस येतंय, चला की पाऊस येतंय. आणि एक एक घ्या कुरकुरान, चला घरी. हा <laughs> आई गेल्या घरी, आता अण्णा बसल्या दुकानात. आता आम्ही बाहेरच्या बाहेरच जातो. सगळ्यांना एक एक कुरकुरे घेऊन जायचंय. बाळा भिजू नको, भिजू नको, इकडे तुला कुरकुरे नको आहे का? मग भिजू नको गो बाई, आजारी पडशील गो बाई. घे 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 गिऱ्हाईकाला लवकर घ्या लवकर. मासे कोण कोण खाते? फिश कोण खाणार आहे? फिश अक्षू एकटीच हातावर केली आहे. स्वरा तू नाही खात फिश? ए श्लोक तू? अण्णा एकटंच खाते. तुम्ही मी भाऊ अण्णा खाते ते. तुम्ही मी भाऊ बहिणी. भाऊ आला तिथे दुकानातला एक टोपली घेऊन. तिथं मासेवाले काका आले, फ्रेश मासे, ताजे मासे. तर तू चप्पल घाल, पाय घसरते, घाल लवकर. नो तर नो, चलो. त्या आजोबांकडे नाही आहे कापायचं साहित्य, आता भाऊला येत नाही स्वच्छ करायला, कॅन्सल होते का माहित.
की वहिनी रेंज अजिबात नसते. मग आम्हाला आल्या गावात सेम तसंच होतंय. आणि इथं मस्त ना तिखटवाली खिचडी बनवायचं चालू आहे. काल बनवली होती, मंदिरात जसं होतं ना सेम त्याच पद्धतीचं बनवलेलं. परत वहिनी तेच बनवले. आणि हे वांगे अक्का आटलेली वळसांगवर एकदम चविष्ट वांगे. आणि इकडं भाऊ आहे ना फणस कापायला, काल राहिलेलं अर्ध घर आहे. काल थोडं नॉर्मल कच्चं होतं, पिकलंय आज. हे. दुपार लय खाल्लोय आम्ही. झालं वाटतं सगळं.
मग काय करायला?
ए श्लोक, फणस खातो का? या का गोड आहे, या क्या रात्री सारखा भात.
तिखट
बस श्लोक श्लोक फोडणीच्या वासानं पळत आलाय.
काल सप्पक होत.
मस्त झाला. काल सपक होता, तिखट होते की वहिनी एकच चमचा घाला खरं. हम्म या का
ए श्री, आताच घे, परत मी तर संपलं बघा ताई.
अग संपलं या, शेवटचं आहे, त्याला आवडतच नाही.
नाही, छान आहे.
मग तेल लावूनच काढू लागते ना, गोडे तेल लावलं हाताला सगळं. एक अर्धा किलोच्या वर निघाले.
हे जास्त.
हम्म किती महाग मिळते बाजारात.
हम्म.
दुकानकडून घरी आलो होतो तर फणस वगैरे थोडं खाऊन झालं. आणखीन मी चालले दुकानात, दुकान आपल्या जवळच आहे. तर मासा कॅन्सल झाला, कारण की मासा धुवायचं ते कोणाला घरात येत नाही आणि ते कट करायला वगैरे, त्यामुळे आता अंडी आणायला चालले. आणि आपलं डाळ खिचडी एकदम मस्तवाला वहिनी केलेले तिखटवाले ते करायचं चालू आहे. आणि वरती पाऊस पडतोय, म्हटलं पोरांना पाठवण्यापेक्षा आपणच. गिऱ्हाईक आलंय अण्णांना आणि पाऊस, हे वातावरण. मासे ताजे होते ना ते? हा मग त्यांना दरवेळेस आणताय काय कट करायला? होय जाऊ दे. सई तर खात नाही, परी खाते एक अंड. ते हे आहे ना मसाला, अंडा मसाल्याचा. चला
येते.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. बाहेर वातावरण इतकं गार आहे ना, खूप गार. असल्या गार वातावरणात ना वहिनीचा भात पण दाखवते दाखवते. आणि इकडं ना अंडी शिजायला ठेवले आणि वहिनी मी दोघी मस्तपैकी चपात्या केल्या, गरम गरम चपात्या ठेवल्या मुलींना. इथं भाजी मात्र वहिनीकडे असते करायचं, कारण की वहिनीच्या हातच्या भाज्या पोरींना खायचं असतंय. हे ग्रेव्हीत काय काय टाकले वहिनी अंडा मसाल्यासाठी?
हम्म आपल्या नेहमीच.
हे कांदा टोमॅटोची प्युरी आहे. हा.
आणि वहिनीची एक पद्धत आहे, कच्चच का काढते त्या आणि इतकं भारी लागते तरी बी. आणि आपलं पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं.
त्यात ऍड करायची
हो
अंड टाकायच्या आधीची ग्रेव्ही बाई मी घेऊ
मग तसं वहिनी मग मीठ कमी टाकताय काय मग?
हा.
तिनं अंडा खात नाही.
ते ठीक.
किती डोका वाईट लागेला. <laughs> आणि कच म्हणजे कच्ची ग्रेव्ही जर असेल म्हणजे टमॅटो कांदा इतकं वहिनी त्याला ना असं शिजवते, पूर्ण कच्चापणा जातोय. बघू वहिनी घाईमध्ये असेल तर मी पण असं एकदा ट्राय करून बघते.
मला हेच टेस्ट लागतंय तसं.
है ना?
हा.
आमची वहिनी लय सुगरण आहे बरं का, पोरी भाज्या करायला येतात, आई पण लय भारी करते हा, तो पण छान करते, पण पोरी मामी मामी करते ती. आणि आमचं बारकं घर करायला घर हाय तेवढं सगळं कागद कापून चिटोरे केले. तू काय करली सांग यात? गाल करायला टीव्ही फ्रीज काय काय लावायला देव जाणो. ग्रेव्ही तर एक नंबर दिसते. आणि इकडं रश्श्याची तयारी मस्त. आणि ते अंडे घेऊ का फोडायला? तुला सांग जरा.
मग तू काय खाणार आहेस?
मम्मू हे ह्यातला रस्सा खाते,
ग्रेव्ही खाऊया का? ग्रेव्ही खाऊया की.
त्यातला रस्सा. हा हा ग्रेव्ही ग्रेव्ही सोनू बरोबर बाळा.
त्याचा रसामध्ये
ही अंडी खाते काय?
हा माशाचं ताण हो, त्याला तर आणायचं का नाही सोडायला काकू
हा हा. बघा की.
हे पण धर. तर इकडं ना आपलं अंडा मसाला आणि इथं रस्सा.
मामे दिले दिले श्री, एकच मिनिट.
आमच्या स्त्रीला का दम निगे ना, कसलाच निगे ना. ओके <laughs> मामी मामी मामी.
जरा या.
अरे कोथिंबीर घे श्री, फ्रीज मधला कोथिंबीर घ्या. हाय ना, लय भार लागते सोनू, हे भात खा ना.
अगं आमटी.
हा चला तर स्वयंपाक आमचं पूर्ण सव्वा सातला पूर्ण आमचा स्वयंपाक झाला अशा पद्धतीचा.
आमटी घे जरा.
सगळं सगळं खात नाही ना.
खाते खाते संध्याचं काय नाही, सईच जरा खात नाही काय.
ए स्वाती.
चला तर सगळे मस्त गरमागरम जेवण करून घेतोय. तर गार गार पावसात गरम गरम जेवण एक नंबर. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन नाही का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.